नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
भक्ती दुर्दैव जावं यासाठी करायची नसते, हरिभक्त परायण रोहिणीताई परांजपे यांचे प्रतिपादन. भक्ती दुर्दैव जावं यासाठी करायची नसते, दुर्दैवाचे घाले सहन करायची शक्ती मिळावी यासाठी भक्ती आहे, असे प्रतिपादन पुणे येथील हरिभक्त परायण रोहिणीताई परांजपे यांनी शिरूर तालुक्यातील टेमघर पुनर्वसन गावठाण कोंढापुरी येथे केलंय. टेमघर पुनर्वसन गावठाण कोंढापुरी येथील श्रीधर सोपानराव गायकवाड, माजी उपसरपंच अर्जुन श्रीधर गायकवाड, उद्योजक तुकाराम श्रीधर गायकवाड, प्रगतशील बागायतदार शेतकरी संजय श्रीधर गायकवाड परिवाराने कैलासवासी सौ सुभद्राबाई श्रीधर गायकवाड यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त आयोजित केलेल्या कीर्तनात कीर्तन सांगताना कीर्तनकार हरिभक्त परायण रोहिणीताई परांजपे बोलत होत्या. कोंढापुरी, कवठी मळा, टेमघर पुनर्वसन, नारायण गव्हाण, कासारी, बुरुंजवाडी, शिक्रापूर, तळेगाव, ढमढेरे, दहिवडे, पारोडी, भांबर्डे, गणेगाव, खालसा येथील ग्रामस्थांसह राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, उद्योग, व्यापार, पत्रकार, धार्मिक क्षेत्रातील मान्यवरांसह परिसरातील महिला, लहान मुले मोठ्या संख्येने कीर्तन ऐकण्यासाठी उपस्थित होते. कलाकाराचा स्वभाव कलेत दिसतो असे सांगून कीर्तनकार हरिभक्त परायण रोहिणीताई परांजपे कीर्तन सांगताना पुढे म्हणाल्या की लोकांना आवडेल असे वाजविणारी बरीच माणसं असतात, पण कीर्तनाच्या साथीच्या अंगाने देवाला आवडेल असं वाजवणारी माणसं सध्या कमी मिळतात. आपण ज्ञानोबा तुकोबांच्या वाटेने चालणारे पाईक आहोत. श्रद्धेने कुठलेही कर्म केले तरी ते श्राद्धच असते. श्राद्ध हे कर्मकांड आहे. कर्मात झालेली चूक भरून काढायची असेल तर एकमेव मार्ग आहे भक्ती. देव कोणत्याही साधनांनी मापला जात नाही, मोजला जात नाही. देव मोजला जातो फक्त भक्तीने. जीव शिवाचं ऐक्य व्हावंय हे मानवी जीवनाचे ध्येय आहे, असे हरिभक्त परायण रोहिणीताई परांजपे यांनी कीर्तनात सांगितलंय. उपस्थांनी यावेळी कैलासवासी सौ सुभद्राबाई श्रीधर गायकवाड यांना श्रद्धांजली, आदरांजली अर्पण केली आहे. माजी उपसरपंच अर्जुन श्रीधर गायकवाड यांनी गायकवाड परिवाराच्या वतीने उपस्थित सर्वांचे आभार मानले. TITWALA NEWSसाठी प्रतिनिधी विजय ढमढेरे, शिरूर.
गोष्टी आपल्याला सुरुवातीला सांगून जाईल. जीव, देव आणि भाव शब्द खूप लहान लहान आहेत, दोन अक्षरी शब्द आहेत, पण अर्थाच्या दृष्टीने कार्यकक्षा, अर्थकक्षा खूप विस्ताराने आहे. या जीवाला त्या शिवापासून मिळालेला हा जन्म आहे. जीव शिवाचं तादात्म्य व्हावं, जीव शिव ऐक्य व्हावं, हे मानवी जीवनाचं ध्येय आहे, इथे कर्तव्य आहे. मग त्या जीवाशिवाचं नेमकं नातं काय आहे? जीव, देव आणि भाव या अंगाने जर आम्ही पाहिलं.
या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.